यो हर हर यो. तर या सर्वांनी नमस्कार, लाईव्हवरती हार्दिक स्वागत सर्वांचं, हार्दिक अभिनंदन. या पटपट सर्वांनी लाईव्हवरती. तर उशीर झालेला आहे आपल्याला. आज आपण वाडा उचलून नेला होता रानामध्ये आणि तुषार खेमनर पाटील आलेले आहे. तर तुषार खेमनर पाटील म्हणतायत हाय. तर तुषार खेमनर आलेत तर लाईक करा. आणि तुषार पाटील खेमनर, तुमचं काय चालू आहे काम? तर तुमचा आणि माझा सकाळीच कॉल झालेला आहे. तर तुम्ही कापीत आहेत बाजरी आणि आम्ही वळीत आहे मेंढ्या. तर आम्ही आलेलो आहे मेंढ्या चारण्यासाठी इकडं. तर आज आपले पाटलांचं पहिल्यांदाच आगमन झालं आहे. तर पाटील धन्यवाद, हार्दिक अभिनंदन, हार्दिक आभार तुमचे. तर बघा पाटील, हे असं आहे रान आणि मेंढ्या बघा इथं. एक मेंढी कोकरासाठी ओरडत आहे आणि तुषार खेमनर म्हणत आहे होय. तर चालतंय पाटील. तर घ्या बाजरी काढून आणि पुढच्या मालाला वावर मोकळं करून घ्या. तर सी सीवरती दोन जण आहेत, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. पाटील जेवण झालं का सांगा. आमचं काही जेवण झालं नाही अजून, तुमचं जेवण झालं असेल तर सांगा पाटील. यो यो तर लक्ष्मीताईंचं आगमन झालेलं आहे. लक्ष्मीताई म्हणतायत दोन नंबरला, दोन नंबर लाईक दादा. तर चालतंय लक्ष्मीताई, दोन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लक्ष्मीताई तुमचं काय काम चालू आहे? आणि आम्ही आज रानामध्ये मेंढ्या चारत आहेत. तर बघा या अशा रानामध्ये ते पलीकडे दिसत आहेत ते मेंढ्या चारत आहे आम्ही. आणि लक्ष्मीताई तुमचं जेवण झालंय का सांगा.
तर बोला सर्वांनी पटपट, लाईक करा, कमेंट करा. आणि तुषार पाटील म्हणत आहेत बाजरी काढून झाली माऊली. तर चालते पाटील, बाजरी काढून झाली असेल तर लवकरच आपली दाणे पण करून घ्या उपनेर बघून. आणि आशिष भाऊंचा आगमन झालेला आहे. आशिष भाऊ म्हणत आहे पप्पू दादा नमस्कार आणि नमस्कार करत आहे. तर धन्यवाद आशिष भाऊ, तुम्ही लाईव्हवरती आलात, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन आशिष भाऊ. <clears throat> आशिष भाऊ म्हणत आहे लाईक डन. तर धन्यवाद आशिष भाऊ लाईक डन केल्याबद्दल. आणि आशिष भाऊ बघा हे असं आहे <clears throat> वातावरण. हे बघा लिंबाचं झाड आहे इथं डोंगरावरती, किती भारी वा वातावरण आहे. झाड कसं वाऱ्याने हालत आहे मस्तपैकी, असं वारं पण आहे थोडं थोडं, आत्ताच होत होतं, खाली गरम होत होतं दादा. <clears throat> तर चालतंय ताई, तुम्हाला हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आशिष भाऊ म्हणत आहे लक्ष्मीताई नमस्कार. आणि लक्ष्मीताई म्हणतात पप्पू दादा, आशिष भाऊ, आशिष दादा तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर लक्ष्मीताई तुम्हाला पण आमच्याकडून, माझ्याकडून आणि आशिष भाऊकडून हरतालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि येणाऱ्या गणेश उत्सवाच्या पण हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. लक्ष्मीताई म्हणतायत आशिष दादा हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आशिष भाऊ म्हणत आहेत लक्ष्मीताई तुला पण लक्ष्मीताई हार्दिक शुभेच्छा. तर आशिष भाऊ मी आपल्या दोघांतर्फे लक्ष्मीताईंना हार्दिक शुभेच्छा दिलेल्याच आहेत, तरी पण आशिष भाऊ देखील हार्दिक शुभेच्छा देत आहे. लक्ष्मीताईंनी त्यांचा स्वीकार करावा. आणि बोला बाकीचे सी सीवरती आहेत सर्वांनी बोला, लाईक करा, कमेंट करा सर्वजण. सी सीवरती बावन्न जण आहेत आणि आपल्याला कमेंट फक्त दोन तीन जणच करत आहे, तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. आणि लक्ष्मीताई म्हणत आहे thank you Pappu दादा, आशिष दादा. तर चालतंय ताई, thank you. आणि आपल्या चॅनलवरती आता मी मोठाले व्हिडिओ टाकायला चालू केले आहेत, तरी सर्व बघा, कमेंट पण करत जा. आणि तुषार पाटील तुमचं काय चालू आहे, जेवण झाले का नाही सांगा पाटील. तर आता मी बसतोय दोन मिनटं खाली जरा. आणि हे बघा असं आहे इकडं रान, असा आहे परिसर. आता बाजऱ्या काढायची सुरू, बाजऱ्या काढायला लोकांनी सुरुवात केली आहे शेतकऱ्यांनी. तर बाजऱ्या काढायचे कामं चालू आहेत. वरती अडतीस जण बघत आहे, सर्वांनी कमेंट करा.
लाईक पण करा, कमेंट पण करा. आणि जे जे नवीन असेल त्यांनी चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करा. लक्ष्मीताई, तुमचं उपवासाचं काही फराळ वगैरे केलं आहे का नाही? तुम्ही काही खिचडी वगैरे खाली आहे का नाही? आणि आशिष भाऊ, तुम्ही आज रानात आहेत का घरी आहेत सांगा. तर मी आहे रानामध्ये, मी चारत आहे मेंढ्या. आणि आशिष भाऊ म्हणतायत पाऊस आहे का दादा? तर आशिष भाऊ, पाऊस उघडलाय बरं का आता, पण आज आभाळ आले, वातावरण काय नाही पावसाचं, पण असंच ढग परत फार आलेले आहेत. तर मग काय होतं, येतोय का काय करतोय काय पाऊस? तर आशिष भाऊ, तुमच्या इकडे पाऊस आहे का सांगा. आणि बोला, सी सीवरती बत्तीस जण आहे, तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट पण करा. आणि आशिष भाऊ म्हणत आहेत कडक ऊन आहे दादा. तर आशिष भाऊ, आमच्याकडे पण कडक ऊन पडतंय, पण जास्त वेळ नाही, जास्त वेळ ढग राहतात आणि थोडा वेळ कडक ऊन पडतंय, पण एवढं काय असं म्हणावं असं पावसाचं वातावरण नाही. आता गणपती बसतायत, मग काय करतोय पाऊस काय माहिती. आणि राकेजा आपल्या प्रतीक्षाताईंचं आगमन झालेलं आहे. तर प्रतीक्षाताई म्हणतायत नमस्कार दादा. तर प्रतीक्षाताई, तुमचं पण हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन लाईव्हवरती. आणि आलात तुम्ही, तुम्हाला सर्वांनी जे जे आले त्यांनी सर्वांनी लाईक करा, कमेंट देखील करा. आणि प्रतीक्षाताई म्हणत आहेत लाईक डन. तर धन्यवाद ताई, लाईक डन, लाईक डन केल्याबद्दल. आणि मी आता उठत आहे, आता थोड्या मेंढ्यावरती चालल्या आहेत, तर त्यांना एकदा ओढून घालतो खाली. तर बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट पण करा. तर प्रतीक्षाताई, तुमचं काय चालू आहे? कुळेकर ताई, तुमचं काय चालू आहे सांगा. जेवण वगैरे झालंय का? आणि कुळेकर ताई, तुम्ही लाईव्ह घेताय का नाही सांगा. मला काय लाईव्ह बघायला भेटली नाही बरं का तुमची, तर घेताय का नाही लाईव्ह मला सांगा एकदा.
आणि प्रतीक्षाताई म्हणत आहे जेवण झालं का दादा? तर ताई जेवण नाही आज, आज मी रानामध्ये एकटा चाललेलो आहे, तर जेवण डबा काय आणलेला नाही. आणि आशिष भाऊ म्हणत आहे, आशिष दा आशिष भाऊ म्हणत आहे प्रतीक्षाताई नमस्कार. आणि प्रतीक्षाताई म्हणत आशिष दादा नमस्कार. आणि आशिष भाऊ म्हणत आहे कुठे राहता ताई राहते ताई? तर प्रतीक्षाताई तुम्ही कुठे राहताय सांगा आशिष भाऊंना. आणि प्रतीक्षाताई म्हणत आशिष भाऊ म्हणत आहे प्रतीक्षाताई लातूरच्या आहेत का? तर आशिष भाऊ प्रतीक्षाताई म्हणताय आम्ही सांगलीच्या आहात, लातूरच्या नाही सांगलीचे आहेत बरं का प्रतीक्षाताई. त्यांचं गाव सांगली आहे. आणि आशिष भाऊ म्हणत आहे नम अच्छा ताई. तर बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. आपली लाईव्ह असते रोज एक वाजता, पण आज झालेला आहे थोडा उशीर, त्याच्यामुळे उशिरा आपण लाईव्ह चालू केली. म्हटलं चला घेऊ एक अर्धा तास तरी. आणि आपले आशिष भाऊ म्हणत आहे श्वेताताईच्या गावाकडे. तर श्वेताताई आशिष भाऊ ते श्वेताजी नावाने चॅनल आहे तेच का? आणि आपल्या अमोल भाऊंचं आगमन झालेलं आहे. अमोल भाऊ म्हणत आहे नमस्कार भावा, नमस्कार भाऊ, पप्पू भाऊ नमस्कार. तर अमोल भाऊ तुम्हाला पण नमस्कार, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन अमोल भाऊ. आणि ड्युटीवर आहात का घरी आहात सांगा. आणि अमोल भाऊ म्हणत आहे झालं का जेवण भाऊ दुपारचं? तर अमोल भाऊ दुपारचं जेवण आज काय डब्बा आणला नाही, त्याच्यामुळं आज काय दुपारचं जेवण आता जायचं आहे चार वाजता मेंढ्या वावरात गेल्यानंतर जेवू आपण. आणि आपले अमोल भाऊ म्हणत आहे हो दा, आशिष भाऊ म्हणत आहे हो दादा. आणि अमोल भाऊ म्हणत आहे आशिष भाऊ नमस्कार. आणि अमोल भाऊ म्हणत आहेत लाईक डन केलं दादा, लाईक डन केलं आहे भाऊ. तर चालतंय अमोल भाऊ, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद अमोल दादा. आणि आपले गणपती दादांचं आगमन झालेलं आहे. गणपती दादा म्हणत आहे सहा नंबर लाईक डन. तर धन्यवाद दादा लाईक डन केल्याबद्दल. आणि गणपती दादा नमस्कार करत आहे. तर गणपती दादा तुम्हाला पण नमस्कार, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्ही लाईव्हवरती आलात तर तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन करत आहे गणपती दादा मी. आणि गणपती दादा बघा मी आहे रानामध्ये आज, रानामध्ये मेंढ्या चारत आहे. तर बघा या असं चौक आहे चरायला मेंढ्यांना.
तर मी चरत आहे, मे चारत आहे मेंढ्या. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा. लाईव्हवरती अकरा जण आहे वरती सी सीवरती, तर सर्वांनी खाली येऊन कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बोला सर्वांनी. आणि गणपती दादा म्हणतायत चारा चांगला आहे. तर हो दादा, चारा भरपूर आहे. यावर्षी पाऊस वेळच्या वेळेस झाला, त्याच्यामुळे चाऱ्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. तर चरायला हे बघा मेंढ्या चरतायत खूप, असं चरायला इथं चरायचं यावर्षी काही असा प्रॉब्लेम नाही आला. नाही तर कधी कधी काय होतं, पाऊस पंधरा वीस दिवस जर गायब झाला तर चरायचे खूप मोठे प्रॉब्लेम होतात. पण यावर्षी पूर्ण वेळच्या वेळेवर पाऊस झाल्यामुळं काय चरायचं काय चाऱ्याचा काय तोटा आला नाही. तर बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. तर बघा आपली खिलारी गाय नुसती पुढं पळत आहे, तर तिला आपण आवाज दिला, आता पाठीमागं काय फिरत नाही ती. तर आता फिरलेली आहे पाठीमागं. तर बोला सर्वांनी पटपट लाईक करा, कमेंट करा. अमोल भाऊ जेवण झालं काय नाही तुम्ही सांगितलेलं नाही आहे.
तर लाईव्हवरती जे जे आले त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बोला सर्वांनी पटपट. आपण फक्त वीस मिनिटाचं लाईव्ह घेणार आहे. पाच मिनिटं राहिलेले आहेत, तर पाच मिनिटात सर्वांनी बोला. वरती सी सीवरती सात जण आहेत, सात जणांनी बोला. आणि लाईक नसेल केले तर लाईक पण करा सर्वांनी. येऊ. तर बोला सर्वांनी, कमेंट पण करा, बोला पण. तर नमस्कार सर्वांना, सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्हवरती जे जे आले त्यांचं, ज्यांनी लाईक केलं त्यांचं पण हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, सर्वांचे धन्यवाद.
तर बोला सर्वजण. सी सीवरती सहा जण आहेत, सहा जणांनी बोला, कमेंट करा. तर बोला सर्वांनी पटपट. आठ जण आहेत सी सीवरती, सर्वांनी खाली या, कमेंट पण करा. तर थांबूया याच ठिकाणी. सर्वांना नमस्कार, सर्वांचे धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्या, जय बाळूमामा सर्वांना, जय शिवराय. चालतंय, थांबू याच ठिकाणी. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.